चा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी आपल्या धनांची पूजा करतात आणि धनत्रयोदशीला कायम दरवर्षी प्रदोष असतो. कारण असं म्हणतात की शास्त्रामध्ये, पुराणांमध्ये जो उल्लेख आहे, जेव्हा समुद्र मंथन झालं त्या मंथनातून जे एक एक रत्न बाहेर आले त्यावेळेस लक्ष्मीची पण उत्पत्ती झाली समुद्रातून. आणि लक्ष्मीचा उत्पत्तीचा दिवस हा त्रयोदशी होता. त्रयोदशी म्हणजेच प्रदोष आणि ती प्रदोष काळात आली. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचे दोन तास, म्हणजे संध्याकाळी सहा ते आठ हा साधारण प्रदोष काळ मानण्यात येतो. प्र आणि दोष, प्र म्हणजे नष्ट होणे, दोष म्हणजे जे काही आपले दोष असतील ते निवारण होणे, संपूर्ण दोषांचं निवारण याचा अर्थ प्रदोष. ती लक्ष्मी प्रदोषाला निर्माण झाली आणि त्यामुळे धनत्रयोदशीचे पूजन, लक्ष्मी जेव्हा समुद्रातून आली धनत्रयोदशीच्या दिवशी तिची पूजा करायची पद्धत आहे. आणि त्याचा मुहूर्त हा कायम प्रदोष काळात असतो. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळचा सहा ते आठ या दरम्यानचा काळ. त्यामुळे धनत्रयोदशीचं पूजन हे सायंकाळी सहा ते आठ या दरम्यान कायम करावं. त्या दिवशी भगवान शंकरांनी जे आम अमृत जे विष निघालं ते विषप्राशन केलं, कारण तो काळसुद्धा प्रदोषाचाच होता. आणि लक्ष्मीनंतर जे काय आहे ते विष निघालं आणि विष प्राशन भगवान शंकरांनी केलं, म्हणून प्रदोष भगवान शंकरांची तिथे मानण्यात येते. आणि धनत्रयोदशीला भगवान शंकरांचं पूजन करतात, धनदायी देवतेचं पूजन करतात आणि त्याच दिवशी आयुर्वेदाचा जनक जे आहेत त्यांचंही पूजन करतात, ज्याला धन्वंतरी देवता म्हणतात. म्हणजे संपूर्ण औषधीशास्त्राचा जो निर्माता आहे भगवान धन्वंतरी, त्याची पण एक उत्पत्ती ही याच त्रयोदशीला, अश्विन कृष्ण त्रयोदशी ज्याला आपण धनत्रयोदशी म्हणतो त्या दिवशी झाली. त्यामुळे त्या दिवशी धनत्रयोदशीला कुबेर पूजा, लक्ष्मी पूजा, धनदायची पूजा आणि त्याबरोबरच असणारी धन्वंतरीची पूजा करतात. कारण उत्तम आरोग्य हे आपल्या शास्त्राचं मुख्य गाभा आहे. प्रत्येकाचं आरोग्य उत्तम राहावं हे शास्त्र सांगतं, आपल्या शास्त्रात त्याला महत्त्व आहे. आणि त्याचा जनक जो आहे, विविध वनस्पतींचा जनक जो भगवान धन्वंतरी, त्याचं पण पूजन या दिवशी करतात. त्याप्रमाणे त्याची पूजा मांडणी असते. पहिले गणेश पूजन करतात, नंतर धनदायी देवाच्या प्रित्यर्थ काही नोटा किंवा नाणी यांची पूजा करतात. आपल्या गहिने किंवा जे काही दागिने असतात, दागदागिने सोन्याचे, त्याची पूजा करतात. आणि धनत्रयोदशीला धन खरेदी किंवा खरेदीचं फार मोठं मोठं महत्त्व आहे. सोनं खरेदी असो, वाहन खरेदी असो, आज आजकाल आधुनिक काळात इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं खरेदी असो, हे अत्यंत शुभ मानण्यात येतं. कारण त्रयोदशी ही तिथी जी आहे ही भगवान शंकराची पण आहे आणि शनिग्रहाचं प्राबल्य या तिथीवर असतं. त्यामुळे या दिवशी केलेली खरेदी ही कायम टिकते. शनी हा स्थिर ग्रह आहे, त्यामुळे केलेलं जे काय खरेदी आहे ते आपल्या घरात कायम टिकते. आणि आपण सोनं हे लक्ष्मीचं स्वरूप मानण्यात येतं, कारण शास्त्रात सांगितलं आहे हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्त्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जात वेदो माव. म्हणजे लक्ष्मी कशी दिसते तर ती सुवर्णासारखी दिसते. लक्ष्मीचं स्वरूप जे आहे हे सुवर्णमय आहे, म्हणजे थोडक्यात सुवर्ण हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून सोन्याची पूजा, दागिन्यांची पूजा या दिवशी केली जाते. त्यामुळे धनाची पूजा केल्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि आरोग्य या तिघांचाही लाभ होतो. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी या विशिष्ट पूजनाचं महत्त्व आहे, जे सायंकाळी करतात आणि हे केल्यामुळे आपलं जीवन समृद्ध होतं आणि आरोग्यशीलसुद्धा राहतं.